देयक नाही तर भीक तरी द्या. तिवसा पंचायत समितीवर कामगारांचा संताप उसळला आणि त्यांनी हातात वाट्या घेत युवक काँग्रेस सोबत भीक मांगो आंदोलन केलं. कामगार दिनीच कामगारांच्या हक्कासाठी ही हाक, ही ओरड प्रशासनाचे कान उघडतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नाही कुणाच्या बापाचे, पैसे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. शेतकरी शेतमजुराला न्याय, शेतकरी शेतमजुराला न्याय, पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या हक्काचे. घरगुती मतदान मिळालंच पाहिजे.
तिवसा तालुक्यातील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या कुशल व अकुशल मजुरांना गेल्या अनेक महिन्यांपासून वेतनाची देयके मिळालेली नाहीत. काम करूनही पैसे न मिळाल्याने अखेर कामगारांनी देयक नाही तर भीक तरी द्या म्हणत तिवसा पंचायत समितीवर आंदोलन छेडलंय.
मी maharashtra दिन कामगार दिनी आज तिवसा तालुक्यातील काँग्रेस आणि we maharashtra रोजगार हमी योजनेतील लाभार्थ्यांनी मिळून आम्ही एक भीक मागो आंदोलन केलं. याची प्रमुख मागणी आमची हीच आहे, मागील दीड वर्षापासून चारशे लोकांचे चार कोटी शहाण्णव लाख कुशल देयके प्रलंबित आहे. शेतकरी मेटाकुटीस आला आहे, कष्टकरी मेटाकुटीस आला आहे. येणाऱ्या महिन्याभरात नवीन पेरणीचा सीझन सुरू होणार आहे. परिस्थिती इतकी बिकट आहे, चार कोटी शहाण्णव लाख विहिरीचे, एक ते दीड कोटी वृक्ष लागवडच्या मजुरांचे, एक ते दीड कोटी घरकुलांच्या मजुरांचे, हे इतके सर्व प्रश्न दीड वर्षापासून पैसे प्रलंबित आहे. या प्रलंबित प्रश्नासाठी आज आम्ही सरकारला जागं करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी हे भीक मागं आंदोलन केलं. या भीक मागं आंदोलनातून जर या आठ दहा दिवसात या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नाही तर याही पेक्षा भविष्यात तीव्र आंदोलन राहील. ही आमची आज इथं सूचना वजा इशारा आहे. या विभागाच्या आमदाराने मार्च बजेटच्या अधिवेशनामध्ये या प्रलंबित प्रश्न प्रश्नाकडे चकार शब्दही काढला नाही, त्या आमदाराचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. गोरगरिबांसाठी जर रा-, योजना राबवल्या असत्या तर दीड वर्षापासून कष्टकरी शेतमजुरांचे प्रश-, पैसे प्रलंबित ठेवले नसते. त्यांना मोजक्या लोकांना हा सत्तेचा लाभ पोहोचून द्यायचा आहे. त्यांचा कुठेही कष्टकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देण्याची त्यांची इच्छा नाही किंवा मानसिकता नाही, हे या दीड वर्षाच्या पैशाच्या प्रलंबित पैशाच्या मुद्द्यावरून आपल्याच लक्षात येते.
पुढच्या.
आठ दहा दिवसात जर यांनी याच्यावर काही ता-, तोडगा उचलला नाही तर याहीपेक्षा सर्वजण बसून आम्ही याहीपेक्षा काय तीव्र करता येईल तर आम्ही सगळा विचार करून आपणास कळवू.
या आंदोलनात हातात वाट्या घेऊन भीक मागो आंदोलन करण्यात आलंय. तालुका काँग्रेस आणि युवक काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
मागच्या वर्षी जानेवारीपासून आम्ही विहिरीचे बांधकाम केले आहे. इकडून तिकडून उधार पाधार करून दुकानदारापासून मटेरियल घेऊन बांधकाम केले आहे गावातल्या कास्तकारांना आणि तालुक्यातली कास्तकारांना. अजून मागच्या वर्षी पेरणीसाठी ते पैसे कमी नाही पडले. आता याही वर्षी तो पैसा भेटून नाही राहिला. आता कास्तकारांना बारा महिने होऊनही जास्त दिवस झाले तरी आतापर्यंत त्यांना काय करायला पाहिजे? आता जीव द्यायला पाहिजे त्यांना. कुठून पैसा आणावा आणि कुठून आपलं पेरणीचं हे ते करा. कसा तरी इकडून तिकडून करून उधार पाधार करून मटेरियल आणून विहिरी बांधल्या, अजून त्या विहिरीचे पैसे भेटत नाही आहे. एक तर सरकारनं आता आम्हाला आत्महत्या करायचं परमिशन द्यावं, नाही तर आमचे राहिलेले पैसे पुरेचे पुरे लवकरात लवकर द्यावे.
कामगारांचा आक्रोश इतका तीव्र होता की त्यांनी सरळ राज्य सरकारवरच निशाणा साधला. कामगार म्हणतात, काम करूनही पोट भरायला पैसे नाहीत, मग आमचं आयुष्य तरी चालायचं कसं?
एक मे दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुका युवक काँग्रेस पक्ष संघटनेने तिवसा पंचायत समितीसमोर मनरेगाच्या अकुशल आणि कुशल प्रलंबित निधीसाठी आंदोलन केलं. मनरेगा अंतर्गत तिवसा पंचायत समितीमध्ये जी कामं झालेली आहेत ग्रामपंचायत यंत्रणेमार्फत, त्याच्यामध्ये साधारणपणे चार कोटी रुपये कुशल निधी, वैयक्तिक कुशल आणि साधारणपणे चौऱ्याहत्तर लाख अकुशल निधी हा एवढा प्रलंबित आहे. सदर निधीची मागणी शासन स्तरावर वारंवार केली गेलेली आहे, वरिष्ठ स्तरावर कळवली गेलेली आहे आणि सदर निधी आपल्याला प्राप्त होण्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद सुद्धा आपल्याला वरिष्ठ स्तरावर मिळालेला आहे. याची पूर्ण कल्पना आंदोलकांना दिलेली असल्यामुळे आंदोलन हे अतिशय शांतपणे पार पडलं. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र तालुक्यामध्ये मजुरांच्या ज्या मागण्या आहेत, युवक काँग्रेसमार्फत त्या मागण्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्याकडे पोहोचल्या आणि मजुरांची मागणी, त्यांची भावना ही आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली वरिष्ठ स्तरावर नक्कीच याच्यामध्ये कळवू आणि या बाबतीत मागणीचा वारंवार पाठपुरावा करू आणि निधी प्राप्त झाल्यानंतर कोणताही विलंब न करता मजुरांच्या खात्यामध्ये तो त्वरित पोचता होईल याची आम्ही दक्षता घेऊन निधी वितरित करू.
काम करणाऱ्यांना पैसा नाही आणि सरकार गप्प. तिवसातील कामगारांची असहायता आणि संताप हातातल्या वाटेतून दिसून येत आहेत. कामगार दिनाच्या दिवशी असा आक्रोश, प्रशासनाला आता तरी जाग येईल का, हा प्रश्न.